मित्रांनो, हे बघू शकता इथं कोंबड कोंबड्या आपल्याला बघायला मिळतात.
चला तीनशेला एक, सहाशे दोन.
हे बघू शकता तुम्ही तीनशे रुपयाला एक याप्रमाणे हे बाबा तीनशे रुपयाप्रमाणे कोंबड्या विकतायत इथं.
चला तीनशेला एक, सहाशे दोन. चला तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये.
हा आहे लोणंदचा बाजार,
चला तीनशेला कोंबडा, तीनशेला कोंबडा. या कुठला बी.
हे बघू शकता तुम्ही. मित्रांनो, हे बघू शकता या ठिकाणी डीपी क्रॉसच्या डीपी क्रॉसचे कोंबडे आपल्याला बघायला मिळतात. डीपी क्रॉस यांचे पाय हे पिवळसर असतात आणि त्यांचा कलर सुद्धा असा तांबूस तांबूस दिसतोय. त्याचबरोबर साधे जे बघू शकतो त्यांचे पाय काळे असतात मित्रांनो आणि त्यांचा कलर वेगवेगळा असतो, म्हणजे पांढरा काळा अशा अशा प्रमाणात त्यांचा कलर असतो. मित्रांनो, हे बघू शकता बदकाचे पिल्ले सुद्धा आपल्याला ह्या लोणंदच्या बाजारामध्ये बघायला मिळतात. हे बघू शकता बदकाची पिल्ल. मित्रांनो, ही जी मोठी जोडी दिसते ती बाराशे रुपयाला जोडी आहे बदकाची, हे बघू शकता. आणि हे लहान जोडी नऊशे रुपयाला जोडी आहे लहान बदकाच्या पिल्लांची, हे बघू शकता तुम्ही. कोणाला खरेदी करायची असतील तर तुम्ही ह्या लोणंदच्या बाजारामध्ये येऊन खरेदी करू शकता. मित्रांनो, हे बघू शकता बऱ्याच ठिकाणावरून लांब लांबून इथं लोणंदच्या बाजारामध्ये आपल्याला व्यापारी सुद्धा आलेले बघायला दिसतात, म्हणजे दिसत आहेत, हे बघू शकता तुम्ही. आणि वेगवेगळ्या क्वालिटीच्या कोंबड्या इथं कोंबडे आपल्याला बघायला मिळतात. दादा नमस्कार, कुठलं गाव?
फलटण.
फलटण. बरं, काय किंमत सांगताय?
चारशे रुपये.
मित्रांनो, हे बघू शकता चारशे रुपये किमतीचे कोंबडे आपल्याला ह्या लोणंदच्या बाजारामध्ये बघायला मिळत आहेत. तुमचं नाव सांगा पूर्ण.
आलिम शेख.
बर, मोबाईल नंबर?
चौऱ्याहत्तर नव्याण्णव चौसष्ट एकवीस बारा.
मित्रांनो, जर कोणाला खरेदी करायची असतील तर तुम्ही ह्या नंबरवरती संपर्क साधू शकता. हे बघू शकता कोंबडे. मित्रांनो, हे बघू शकता तीनशे ते साडेतीनशे रुपये किमतीचे कोंबडे आपल्याला ह्या बाजारामध्ये बघायला. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा पूर्ण.
शंकर सुळ बुंदे.
गाव?
अकलूज, अकलूज.
अकलूज. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्वद एकवीस आठशे एकतीस आठशे सव्वीस.
हां, बर. तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता तुम्ही आपल्याला कोंबडे बघायला मिळत आहेत. काय किंमत सांगता याची?
एका कोंबडी चारशे रुपये सांगतो, पण साडेतीनशे रुपये देतोय.
बर बर. जर कोणाला खरेदी करायचे असतील तर ह्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता. मित्रांनो, हा आहे लोणंदचा बाजार. प्रत्येक गुरुवारी लोणंदच्या बाजारामध्ये अशा प्रकारच्या कोंबड्या आपल्याला बघायला मिळतात. मित्रांनो, त्याचबरोबर ह्या कोंबड्या सुद्धा आपल्याला ह्या बाजारामध्ये बघायला मिळतात. ओ, कोंबडीची काय किंमत आहे?
कोंबडे तीनशे सांगतोय, अडीचशे रुपये लावतोय कोंबडे.
अडीचशे ते तीनशे रुपये किमतीपर्यंत आपल्याला ह्या बाजारामध्ये कोंबड्या बघायला मिळतात. मित्रांनो, ह्या डीपी क्रॉस कोंबड्यांचं साधारण वजन सोळाशे ग्रॅमपर्यंत भरू शकतंय, सोळाशे ते अठराशे ग्रॅमपर्यंत. हे बघू शकता तुम्ही. मित्रांनो, हे बघू शकता वेगवेगळ्या ठिकाणावरून अं, ह्या लोणंदच्या बाजारामध्ये व्यापारी आलेले आपल्याला बघायला मिळत आहेत. मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही गावरान कोंबडे हे हे असे असतात. हे पाय बघू शकता. हम्म.
कोंबड्याला भाव असतो आता उलट्या कोंबड्याला.
ह्या ना मित्रांनो, हा कोंबडा बघू शकताय, उलट्या पाकाचा कोंबडा आहे. तर हा कोंबड्याची ह्याची किंमत काय सांगताय? दीड हजार रुपये किमतीचा हा कोंबडा आहे. आणि हे बघू शकता तुम्ही ह्याचे पाखाड, हा देवाला लागतो त्यासाठी ह्याची किंमत जास्त आहे. तर मित्रांनो, हा होता लोणंदचा कोंबडी बाजार.
हो, अजून चार पाच आहेत का?
हे बघू शकताय तुम्ही.